नमस्कार मित्रांनो, टी व्ही विश्वातून अत्यंत दुःखद व धक्कादायक बातमी समोर आलेली असून एका सुप्रसिद्ध अभिनेत्यावर दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. पाहूयात कोण आहे तो अभिनेता. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. सुप्रसिद्ध टी व्ही अभिनेता मधु प्रकाश यांच्या पत्नीने गळफास घेऊन आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना समोर आली. अभिनेता मधु प्रकाश यांच्या पत्नी भारती यांनी हैदराबादमध्ये रात्री हे टोकाचं पाऊल उचललेलं आहे. मधु प्रकाश हे प्रभासची मुख्य भूमिका असलेल्या राजामौली दिग्दर्शित बाहुबली चित्रपटात छोटेखानी भूमिका साकारलेली होती. मधु प्रकाश आणि भारती यांचा विवाह दोन हजार पंधरा साली झाला. भारती या एका खाजगी कंपनीत नोकरी करत होत्या. हैदराबादमधील पंचवटी कॉलनीमध्ये भारती पती मधु आणि सासरच्या मंडळीसोबत राहत होते. मधु हा manoranjan विश्वात काम करत असल्याचं भारतीला पसंत नव्हतं. पती रोज रात्री उशिरा घरी येत असल्यामुळे भारती कंटाळली होती. या मुद्द्यावरून पती पत्नीमध्ये वारंवार खटके उडत होते. मधु मंगळवारी सकाळी दहा वाजताच्या सुमारास जिमला गेला. तेथूनच ते थेट मालिकेचं शूटिंग करण्यासाठी निघून गेला. त्यामुळे चिडलेल्या भारतीने त्यांना फोन केला आणि ताबडतोब घरी निघून येण्याचा इशारा दिला. घरी न आल्यास जीवाचं बरं वाईट करून घेण्याची धमकी तिने दिली. मात्र मधुने त्याकडे दुर्लक्ष केलं. मधु संध्याकाळी साडेसात वाजताच्या सुमारास घरी परतला तेव्हा त्यांना पत्नी पंख्याला लटकलेल्या अवस्थेत आढळली. ही घटना पाहून त्यांना प्रचंड मानसिक धक्का बसला. मधु प्रकाश यांनी काही कन्नड टीव्ही मालिकांमध्ये भूमिका केल्या आहे. बाहुबली चित्रपटात त्यांनी छोटीशी व्यक्तिरेखाही साकारली होती. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे अभिनेते मधु प्रकाश यांच्या पत्नी भारती यांना भावपूर्ण श्रद्धांजली.